कोकणातील गुहागरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. घराच्या टेरेसवर झोपायला गेलेला तरुण खाली पडून बेशुद्ध झाला. त्या जखमी तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. ही दुर्घटना गुहागर तालुक्यातील असगोली येथे घडली. अरुण गौरव कुमार, वय वर्ष 39 असे मृत तरुणाचे नाव आहे. गौरव हा गावातील एक हुरहुन्नरी होता. मिनी ट्रॅव्हल चालक म्हणून तो काम करत असे. गौरवच्या जाण्याने मुलांच्या डोक्यावरील पितृछत्र हे लहान वयातच हरपलं. गौरव यांना दोन लहान मुलं आहेत. मिळालेल्या माहितीवरून गौरव हा उकाडा होत असल्याने रात्री टेरेसवर झोपायला जात होता. टेरेसवरून खाली पडून गंभीररित्या दुखापत झाल्याने तो बेशुद्ध पडला. त्यावेळी त्याचा मोठा मुलगा त्याच्यासोबत होता. वडील खाली पडल्याचे पाहून मुलाने आरडाओरड केली. गावातील लोकांनी धावपळ करत गौरवला तात्काळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान गौरवचा मृत्यू झाला. गावातील चांगले व्यक्तिमत्व व मनमिळाऊ स्वभाव असलेल्या गौरवच्या निधनाने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून कुटुंबीयांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.